येणार म्हणून पाहतो म्हणे.
वाट पाहणं चालू आहे, कारण आज आहे रक्षाबंधन.
हो.
आता होतं लोक आम्हालाच त्यांना बोलावं लागणार आहे
हो. बोलाव ना, बोलाव.
सर्वांना. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. स्वागत आहे सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि इकडं कालपासून पाऊस चालू आहे. ॲक्च्युली थोडासा गॅप पडला होता, पण बरेच दिवस झाले की 15 दिवस गॅप पडलेला होता, वाशिममध्ये पाऊस नव्हता. आणि कालपासून सुरुवात झालेली आहे. चांगला पाऊस पडला काल पण आणि आज पण सकाळपासून चालू आहे. <clears throat> सगळे सगळे आता जवळपास किती वाजत आलेले आहे?
8 वाजले.
हा, 8:30, 8, 8:30 वाजत आलेले आहे. आणि 6 वाजतापासून जो आहे तो पाऊस वगैरे चालू झालेला आहे. आणि मस्त पाऊस आहे, कारण पावसाची खूप आवश्यकता होती.
पाऊस पाऊस लागतच होता ना.
आणि आपल्या इकडे कसा आहे पाऊस?
आपल्या इकडं चांगलं आहे.
चांगला आहे.
सोयाबीन वाहून चालले होते.
हां, आता चांगला पाऊस वगैरे आलेला आहे,
हो, आता चांगलं आहे.
कारण सर्व तणनाशक काय म्हणतात आपलं फवारणी झाली राहिली होती एक, निंदणं वगैरे झालं होतं, डवऱ्याचं फेर झालं होतं, सर्व झालं होतं.
फवारे फवारलं टाकले लोकांचे.
सोयाबीनची तयारी, फुलाला सोयाबीन आलं होतं फुलावर,
तरी ते फवार राहिले होते ना.
फक्त राहिलं होतं पावसाची वाट पाहणं आणि एक फवारा राहिला, ते पण होऊन जाईल.
फवार. हो.
आणि इकडं वाशिममध्ये आल्यावर वेगळंच वातावरण आहे थोडंसं, आणि जे आहे शेतीचं थोडंसं कमी झालेलं आहे.
हो. हो.
आणि आज काय
आज रक्षाबंधन आहे ना.
रक्षाबंधन. <clears throat> काय आज राधिकाचं पण काय चालू आहे? Good morning.
Good morning. रक्षाबंधनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा,
हो,
कारण आज रक्षाबंधन आहे.
आणि बरेच जण कमेंट केलेलं आहे तुमचं घर जे आहे ते जुनं वाटत आहे थोडंसं. हो,
जुने नाही, आपण एरिया चांगला पाहिला, त्यामुळं घराला थोडं पाहिला.
एरिया खूप मस्त आहे ॲक्च्युली, सर्व वातावरण व्यवस्थित आहे सर्व.
हां,
आणि
सर्व बोलणार आहे ते चांगले बोलतात मोकळे.
त्यामुळेच म्हटलं ठीक आहे, रूम पण थोडीशी कमी जास्त असली आणि जास्तच हे पण नाही पाहिजे. आता एखाद्या बाहेरच्या ठिकाणी असेल, म्हणजे एखाद्या कोपऱ्यात असेल आणि किती का चांगले असले तर काय फायदा.
हो ना, मग हां, तर तिथं करमलं नसलं तर काय.
हां, आणि इकडं मस्तपैकी आहे, चांगलं वातावरण आहे, सर्वजण बोलणारवाले आहेत आणि जवळच आहे सर्व काही इथून, त्याच्यामुळेच.
मग चला, आता चालू आहे, आता देवपूजा करायची कामं राहिले आणखी.
आणि काय फरक वाटत आहे तुला आता आपल्या खेड्यामधून शहरात आलं तर?
चांगलंच वाटणार ना. <laughs>
त्यासाठीच आज सकाळी सकाळी विचारलं की आजचा दिवस थोडासा चांगला राहील, त्याच्या हिशोबानं तेच प्रयत्न चालू आहे आपले आता, है ना?
त्यामुळेच आता 1-2 दिवस झाले. आता 1-2 दिवस म्हणजे ओळख झाली सर्वांसोबत, तर करमत आहे आता. 2 दिवस झाले तर पसारा नव्हता लावलेला, पूर्ण सामान वगैरे लावलेलं नव्हतं, तर कसंच करमत नव्हतं. आणि ते शेगडीचे चालू होतं आपलं, त्यामुळं तर खूपच बेकार काम होतं. तर त्यामुळं तर आता करमायला लागला थोडंफार, है नाही.
आता
आईला करमते की नाही?
बाहेर बाहेर पण गेलतो आम्ही.
करमू राहिलं. हो.
आईचं कसं होतं माहिती आहे का,
तर भाजीपाला आमच्याकडे आता.
गावातनी मंदिर राहत होतं,
हां.
हा.
या टायमाला आई पूजा करून येत होती,
हा.
हां.
पण आता इकडं मंदिराचंच काम नाही, बस घरीच दर्शन
नाही.
इथं मंदिर पाहिलं
घेतलं
आहे ना ते महादेवाचं.
मोठं
आहे. मंदिर भरपूर आहे, स्वामी समर्थाचं, गजानन महाराजाचं, महादेवाचं
झालं का मग?
महादेवाच्या मंदिरात
सर्वच आहे. विठ्ठल रुक्माईचं पण मंदिर आहे, पण सध्या आपलं जे आहे जायला लांब आहे, त्याच्यामुळेच सुंदर वाटिकेमध्ये बघावं लागेल.
जवळच आहे.
जवळचं मंदिर असलं तिथं जायचं,
हा.
त्याच्या हिशोबानं सर्व तयार चालू.
आता श्रावण सोमवार आहे ना, महादेवाचं मंदिर आहे.
हो,
जवळ आहे ना तिथे.
हां.
पण सगळाच टाईम झाला, 8:30 झाला, नाश्त्याला काही आहे का नाही?
करत असतो आम्ही.
करायचं का नाही नाश्त्यासाठी?
चालू आहे ना करणं.
या टायमाला घरी होऊन जाते आपला नाश्ता वगैरे.
झाडून घेतला बेटा.
पास्ता खासान ना?
हो ठीक आहे, काय करायचं कर बघ. चला बघा काय केलं आज नाश्त्याला. तर पास्ताची तयारी चालू आहे सकाळी नाश्त्याला. आता चालू होतं म्हणणं किंवा नेमके काय करू.
रोज रोज काय करायचं?
हां, तर पाहिलं असेल मार्केटला गेले तेव्हाच घेऊन आले दोघीजणी.
हो.
पण तुला पास्ता चालते का?
थोडाफार खात नाही. मैद्याचं राहते ना ते मग.
थोडंसं कमी खायला पाहिजे, म्हणजे डाएटच्या हिशोबाने ठीक आहे, पण इच्छा झाली तर थोडंफार चालतेच, त्याला काही चॅलेंज नाही आहे. थोडंफार खायला काय हरकत नाही आहे. आता सर्व टमाटर, कांदा ठीक आहे.
घाई घाईत तसंच करतो.
काय काही
पास्ता मसाला आहे ना. मसाल्यावरच नाही सगळं. कोणी वेगवेगळं सामान टाकू शकते. वेगवेगळं आपापल्या पद्धतीने बनवू शकते.
हो ना. आत्ताच ताईचा पण फोन येऊन गेला 2 मिनिटं आधी.
त्यामुळे हो. ताईला म्हटलं मी या म्हणून.
हो, अरे मी गेलो असतो, पण वातावरणाच्या हिशोबाने बघावं लागणार आहे आता ताईच्याकडे जाव की नाही जाव, नक्की नाही आणखी.
हो ना, मग त्यामुळे त्या पण म्हणत होत्या वातावरण बरोबर नाही.
आणि ताईला वाटलं रक्षाबंधन आहे, लगेच फोन आला, कारण शेवटी आठवण असते म्हणा.
हां. आताच. हो ना.
<coughs> आई पण बोलली इकडं.
हो.
काय म्हणत ताई?
धाड झालं त्याले रक्षाबंधन दोघं जणांना धाड नाही.
पास्ता तयार झालेला आहे, पण कसं केलं नेमके, काय झालं, जळालं का काय?
नाही हो जळालं.
आहे व्यवस्थित? तिघा जणांसाठी चांगलं आहे. पण मी काय म्हणतो, आता मागच्या वर्षी रक्षाबंधन कुठे होतं तुझं?
हां. माहीत.
माहेरी.
मग आता चालत नाही जायचं.
आता नाही चालत ना. आणि आता श्रावण महिना पण चालू आहे,
हो ना, त्यामुळेच. श्रावण महिन्याचं खूप चांगलं असतं तिकडं.
त्यामुळं का? हो का?
कावड राहते.
मागच्या वर्षी काय आलं श्रावण महिन्यात?
ते अघोरी लोक आहेत.
आणि यावर्षी श्रावण महिन्यात आता इकडे जायला जमत नाही राधिकाला.
अघोरी म्हणतात.
हा, अघोरी लोक असतात, ते काहीतरी वेगळं करतात, असं धूप तयार करून खूप सारं असते पाहायला.
उज्जैनचे राहतात.
आपल्या व्हिडिओमध्ये आलेला आहे मागच्या वर्षीचा तो, नेमके कसा कार्यक्रम केला त्यानं, कसं केलं असेल तयारी तर.
हां.
आणि कावड यात्रा पण छान निघते.
छान असते. तर काय यावेळेस झालं तर काय माहिती आता कोण येणार आहे, माझी आई येणार आहे की भाऊ येणार आहे.
नक्की नाही आहे,
नक्की नाही आणखी. सांगत होते येणार म्हणून. पाहतो म्हणे.
वाट पाहणं चालू आहे, कारण आज आहे रक्षाबंधन.
हो ना.
जसं की इकडे ताईचा पण फोन येऊन गेला.
आज कृष्णालाच बांधून द्यावं लागेल.
बघू आता रक्षाबंधनचं कसं वाट पाहणं चालूच राहते ना, प्रत्येक घरी तसं असते ना.
हां.
कोणाला वाटते की आपला भाऊ येईल.
हो.
काही बहिणी भावाच्या घरी जातात.
काही इकडे येतात.
आणि इकडं राधिकाचं झालं आणि आईचं तर बघा चालू आहे इकडं वाट पाहणं. <laughs> आईचं खूप असं वेगळं वाटत आहे, कारण पहिले कुठे होतं?
हां आहे.
हो ना, मग तिथं जवळ होतं तर काही नाही वाटते.
हां,
आता लांब गेला तर तो.
आता पुण्याला जायला आहे, पहिले जालना होतं.
हा. हो, इतक्या लांब समजत नाही काही नाही, कसं जाय.
बराच वेळा येणं जाणं जात होतं, व्यवस्थित होत होतं, आई जात होती.
मग हो. हो, आता काय त्याला आणलं.
पुण्याला गेलं तर लांब झालं आहे सर.
लांब झालं सुसत.
ठीक आहे, तरी जातं आहे जेव्हा वेळ झाला तर.
जाताना पण ते रातचं जावं लागते, सकाळी गाड्या राहत नाही.
आपण मेन म्हणजे खुर्च्या नाही आणल्या.
मागच्या वर्षी नाही आई गेलेच नव्हते आहे ना,
नाही.
राधिकाच गेली होती, कारण पहिलं रक्षाबंधन होतं.
हो.
आता यावरनं दुसरं आहे.
दुसरं आहे तर त्यांनाच बोलावते.
हो, मागच्या वर्षी पहिलं असल्यामुळे बरोबर राधिकाची इच्छा आली की मीच जाणार, त्याच्यामुळे राधिका गेली होती.
पण ते काय म्हटले? हो. पहिल्या वेळेस जावंच लागतं. पहिलाच हे असतं.
आणि हक्का मान
पण आता एक तिकडं जर गेली असते तर सर्वाला राख्या बांधल्या असतात. सर्व भाऊ आहेत ना चुलत वगैरे.
<coughs> तसं असते.
आणि आता कसं एकच भाऊ येणार आहे.
आणि रक्षाबंधन जर आलं तर एकच जण.
राख्या देजो ना मग त्याला.
हो, राख्या
राख्या आणल्या सर्व?
हो.
आणलं की.
कारण मार्केटला गेलं त्या दिवशी.
त्या दिवशी आणल्या ना राख्या. पहिल्या दिवशी राख्याच घातल्या आम्ही.
आज इकडे वाट पाहण्यातच जाते काय दिवस बहुतेक.
<laughs>
हो म्हणच ते आज येतो उद्या येतो तेच चालू आहे.
आले ते येऊन जाते, फोन लावतो का नाही?
हम्म.
काय माहिती आता.
हो, आणि बऱ्याच जणांना आपलं घर जे आहे दाखवण्याचा कमेंट केलेलं आहे की तुमचं नवीन घर दाखवा. तर त्याला वेळ आहे, 1-2 दिवसामध्ये येऊनच जाईल. कारण थोडंसं आणखीन पण जसं आहे सामान वगैरे व्यवस्थित लावायचं राहिलेलं आहे.
सामान राहिलं.
आहेच बरसा पसारा, कारण बघा इकडे टीव्हीचं राहिलेलंच आहे.
सेटअप करणं. फॅन राहिला लावायचा.
आणखी असं बरंचसं फॅनचं पण आहे प्रॉब्लेम. तरी होऊन जाईल आता, जास्त दिवस नाही, 1-2 दिवसातच होऊन जाईल. आणि लगेच तुम्हाला व्हिडिओ येणारच आहे 1-2 दिवसामध्ये नवीन घराचा.
हां.
तर पूजा वगैरे झाली का, देवपूजा?
देवपूजा राहील ना. किचन फक्त हे केलं होतं थोडंसं
आणि किचन कसं वाटत आहे नक्की कमेंटमध्ये सांगा.
सिम्पलमध्ये, जास्त पसारा नाही.
हो. आणि इकडे काल काय केलं आहे?
शेव.
अरे वा, मस्त वाटत आहे.
मसाला शेव. कोणाला आशा राहते आपला भाऊ येणार आहे उत्साहानं, तर आपण काहीतरी हे करायचं जा, जेवण वगैरे पकवान नाही ते काय पण.
हां, काय तर बनवून ठेवायला आलं तर चांगलंच राहील.
तर आता कधी येणार आहे तेच वाट पाहते. आज येणार आहे उद्या येणार आहे.
आणि बऱ्याच जण कमेंट पण केलं की राधिकाला जे आहे किचन हे व्यवस्थित वाटत आहे, म्हणजे सूट होत आहे.
आपल्या किचनपेक्षा चांगलं आहे, व्यवस्थित वाटत.
हो, आता व्हिडिओ काढायला पण व्यवस्थित वाटते थोडंसं, म्हणजे असं नाही म्हणत की हे होत होतं, पण आता बघ घरी पाऊस चालू असताना आपण व्हिडिओ घेऊ शकत होतो का?
नाही, अडचण येत होती.
आता इथं पाऊस चालू आहे तरी पण आपण व्हिडिओ घेत आहे,
तेच तर
असा फरक आहे.
अडचण होतेच ना आपल्याला.
हो.
आणि दवाखान्याचा प्रॉब्लेम होता. आता ट्रीटमेंट बदलावं लागेल इकडचं दवाखाना.
हो,
सांगा कमेंटमध्ये कोणता चांगला होता.
वाशिममधलं ना, बरेच जण कमेंट केलेलं आहे, बघू आता.
कारण आता महालक्ष्मी येणार आहे किंवा परत गावाकडे जाणं होणार आहे.
हो, महालक्ष्मीलाच जावं लागलं आपल्याला, कारण महालक्ष्मी घरच्या असतात ना, त्याला जाऊ शकतो. आता परत साफसफाई करायला लागते. <laughs> आता साफसफाई करा.
नवीन घर म्हटलं की तसंच आहे, साफसफाई जास्तच ठेवावं लागते. असं आहे सध्या. झाला नाश्ता, नाश्ता तयार केलेला इकडं.
करा ना.
पाणी आणलंय.
हो, तिकडे मनीषा वहिनी येऊन गेली आहे ना?
नाही गेले नाही अजून. आहे ना, 3 दिवस झाले.
3 दिवस झाले आलेले मनीषा वहिनी. आता बरेच जण कमेंट करत असतील.
हो, आता नाही आले.
हां,
लय लांब आहे ना, लांबच्या लांब.
आत्याने पण झाले पाहिजे होतं,
मग.
जसं की मागच्या वेळेस सोबत गेलो होतो,
हो.
यावेळेस पण आपण जाऊ असं सर्वांना वाटलं असेल.
हो.
तसं झालं नाही, कारण आता आम्ही नाही जाऊ शकत सध्या तरी.
नाही.
आता होतं लोक आम्हालाच त्यांना बोलावं लागणार आहे
हो. हो. बोलव ना, बोलवते.
सर्वांना. हां बोला. असं या नाश्ता करायला सर्वजण. सध्या नाश्त्याची तयारी झालेली आहे आमची. आणि सोबत शेव पण घे थोडी, शेव खूप भारी झाली आहे.
हो, छान झालं.
चला मित्रांनो, हा व्हिडिओ आता इथं संपूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय.